निर्भीड निष्पक्ष संगमनेर तालुक्यातील पावसात चन्नापुरी या तीन गावांना पाणी पुरवठा करणाऱ्या जलजीवन मिशन अंतर्गतच्या चा काम चालू आहे मात्र या तळ्याचं काम करताना संबंधित ठेकेदार ब्लास्टिंग करत असल्यानं परिसरातील नागरिकांच्या घराला अक्षरशः तडे गेलेत यामुळे आता ब्लास्टिंग करण्याऐवजी ब्रोकरनं काम करावं अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत यामध्ये माधव वाळे राजेंद्र वाळे अनिल वाळे सौरभ वाळे नवनाथ वाळे व वा नितीन वाळे आदी नागरिकांनी जीवन प्राधिकरणाच्या विभागाच्या अधिकाऱ्यांकडे ही मागणी केली आहे तर हे काम लवकरात लवकर सुरू करावं सगळ्या लोकप्रतिनिधींना भेटून मागणी केलेली आहे त्यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे तर तुमचा ग्रामस्थ या नात्याने स्थानिक ग्रामस्थ या नात्याने तुमचा काय पुढचा निर्णय राहणार सरासरी म्हणजे मी पण इथला ग्रामपंचायत सदस्य ते माननीय जे चांनापूरचे भाऊराव राणे जे आदर्श सरपंच मानतात त्यांना त्यांनी कधी माझ्या वार्डमध्ये किंवा माझ्या स्थानिक लोकांच्या म्हणजे आता हे जलजीवनचा प्रोजेक्ट चालू आहे चांगली गोष्ट मी हे दोमत नाही मानत पण या सरकारी जागेपेक्षा प्रायव्हेट जागेमध्ये ज्या लोकांची घरं आहे चार लोकांनी दीड दीड दंबडी गोळा करून शेतकरी बांधवने रुपये रुपये गोळा करून त्यांची आयुष्याची पुंजी ते घर बांधण्यामध्ये लावलेले आहे त्यांचं उभ्या आयुष्याचं नुकसान होऊ राहिलेले यांची वेगळी स्टंडबाजी चालली का नाही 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 आम्ही आत्मदन करू याव अरे पण तुम्ही त्या गरीब लोकांच्या घरात जाऊन पाहा ना त्यांच्या घराच्या चेहरा पाहा त्यांच्या हो। उभ्या आयुष्याचे स्वप्न नेस्ताना भूत होणार आहे त्यांचे घर पडले जाणारे तुम्ही म्हणता आम्ही आत्मदहन करू कशाला आत्मदहन करू अरे तुम्ही या एकदा शिरा बघा मग तुम्ही आणि वरून म्हणता का आम्ही पाणी पुरवठ्याचे जल योजन मिशनचे तीन गावांचे अध्यक्ष कसले अध्यक्ष तुम्ही अरे तुम्ही दोन दोन वर्षापासून तुम्ही पाणी पुरवठ्याचे अध्यक्ष आहे कधी मासिक मिटिंग घेतली का कधी अरे खर्च किती जमा किती कधीच सांगितलं नाही सगळी फ्रॉडगिरी चालू आहे महिन्याची कधी मिटिंग नाही का पुढं काही नाही फक्त झोळ्यांनी दोन लाख द्या हिवरगावनी चार लाख द्या लाईट बिल एवढे थकले तेवढे थकले अरे कसले थकले अंदा धोंदी कारभार चाललाय अरे तुमच्या गावातल्या ठेकेदारांचे तुमचे जे सीबी हायवा हळवा लाखाने कोटीना पैसा कमावता तुम्ही बोक्के मारले सगळे गपा गपा तुमचे आता साधनं उभे म्हणून तुमची रग लागली तुम्हाला तुमचे साधनं उभे ना म्हणून तसे इतक्या दिवस तुम्हाला नाही तुम्हाला नाही सुचलं की हे काम इतपर्यंत आले तिथपर्यंत आलेले फक्त आता तुमच्या हायवांचे फॉकल्यांडच्या हप्ते थाकल्यामुळे तुम्हाला हिवळवळ सुचलेली सगळ्या गोष्टी काम जर सुरू झालं नाही लवकरात लवकर ही योजना जर बारगळली तर तुमच्या अधिकाऱ्यांच्या विषयी काय निर्णय राहणार स्थानिक लेव्हलला इथं त्या दिवशी अमोल भाऊ खताळ पण आलेते त्यांनी इथं या कामाची पाहणी पण केली त्यांनी व्यवस्थित त्यांनी प्रशासनाला आदेश पण दिले ते की इथल्या स्थानिक लोकांच्या घरां घर बघा तुम्ही तडे गेलेले त्यांचे पंचनामा करा काय अडचण ती सॉल्व करा स्थानिक प्रशासन इथं तलाठी आलेलं नाही त्यांना कितीतरी वेळा त्यांना बोलावणं झालं आलेलं नाही ग्रामसेवक आलेले नाही कोणीचे राहिले एम जी पीच्या ऑफिसर नाही कोणतीच नाही कोणीचे ओनर आहे अरे मला हे कळत नाही की तुम्ही ठेकेदारांना पुढे कांडे अरे चा, चा का अरे सर्वसामान्य जनतेच्या हक्काचं त्यांना द्या ना तुम्ही त्यांच्यासाठी लढा ना काय एखाद्या ठेकेदाराच्या खाली कांडे हा अरे ते आज येणार दोन दिवस कुठे पैसा घेऊन जाणार पण माझे दिनदुबळे शेतकरी यांचे उभे आयुष्याचे पुंजी नष्ट होणार आहे याच्याकडे पण लक्ष द्या तुम्ही कार्यकारी अभियंता महाजन साहेब यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिलेले ठेकेदाराला दोन दिवसात दो आम्ही काम सुरू करू परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणतात का आम्हाला कुठल्याही प्रकारचे आदेशच नाही अजून नाही ही सध्या चाललेली स्टंडबाजी हे सरपंच आदर्श सरपंच आहे ना त्यांनी आत्मदानाचा जो हे केलेला आहे स्टंडबाजी त्यामुळं त्यांनी सांगितले की हा दोन दिवसात काम आपण चालू करू आणि त्यांना एवढी स्टंडबाजी करायची एवढीच आत्मदानाची हौस आली तर ते त्यांनी त्यांच्या गावामध्ये ग्राम ग्रामपंचायत पुढे आत्मदान करावे आमच्याच वड्यात येऊ नये त्यांनी त्यांनी त्यांचं स्थानिक तिकडे राजकारण पाहावा इथले थरले राजकारण पाहण्यासाठी आम्ही सक्षम आहे हे आमच्या ग्रामसभेचं ठरावं आम्ही लोकांना ज्या ज्या इथल्या लोकांना ज्या ज्या अडचणी इथल्या लोकांना ज्या ज्या अडी अडचणी आलेल्या आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेला दहा वेळा अर्ज दिले पण स्थानिक स्वराज्य संस्थेने कधी त्याच्याकडे लक्ष नाही दिलेले पोलीस स्टेशनला पण भरपूर वेळा लोक अर्ज घेऊन गेलेले पण त्यांना तिथून पण फेटाळण्यात आलेले नाविला आणि आता ही प्रेस कॉन्फरन्स भरवण्यात आलेली काय तुमचा पुढचा निर्णय करणार ते आत्मदान मग तुम्ही काय करणार आम्ही आम्हाला <laughs> जर आत्मदानाचा त्यांचा जर एवढीच हौस असेल त्यांनी आत्मदानाच्या आधी इथं झोळ्यामध्ये यावं इथले जे गरीब दिनदुबळे लोक त्यांच्या घराची पाहणी करावी ती पाहणी करून त्यांना जर खरोखर योग्य वाटत असेल तर त्यांनी त्यांच्या गावात जाऊन आत्मदहन धरा आमची काही अडचण नाही तुम्ही आत्मदहन करा आम्ही पण इथं तळ्यामध्ये उपोषणाला बसतो कधीपासून तुम्ही उपोषणाला बसता आम्ही एवढ्या दोन तीन दिवसात उपोषणाला बसतो फक्त तुम्ही आधी आत्मदहन करा करो नका फायर त्यांनी दहा दहा वीस वीस वाल मारून जो धमाका केला आणि घरांना चिरा गेला त्यामुळं आम्ही त्यांना फायर बंद करून ब्रेकरनं काढायला सांगितलं आम्ही त्यांना काम बंद केलेलं नाही <coughs> काय तुमची नेमकी मागणी काय आमची मागणी एवढीच आहे का आमच्या घरांना ज्या चिरा गेला भ्यागा गेला तर आम्हाला फक्त आम्ही म्हणणं असं एवढंच आहे आमचं का फक्त आमचे काही नुकसान जर होत असेल तर ते ते दिली पाहिजे आणि त्यांनी वन टाईम जर फायर मारून जर आखी होलगुडीत असेल तर तरी आम्ही त्यांना काही बोलणार नाही फक्त त्यांनी आमच्या घरांना दुरुस्तीचे जे काही झालेलं आहे ते नुकसान भरपाई दिली पाहिजे शासनाने त्यांनी वन टाईम आम्ही म्हणतो फायर बंद करा ब्रेकर न काढा तर ऐकत नसेल तर मग त्यांनी फक्त आम्हाला एक हमी द्यावा का तुमचे घर आम्ही व्यवस्था लावून देऊ असं लेखी देवा त्यांनी फायर मारवा परंतु त्यांच्या टेंडरमध्ये उल्लेखच नाही ना फायर फायरचा ब्लास्टिंगचा उल्लेख आहे त्यांच्या टेंडरमध्ये जर ब्लास्टिंगचा उल्लेख नाही सर आणि आमच्या दहा पाच जणांच्या घरं जर या तीन गावच्या योजनेत जात असेल तर त्या आमच्या दहा पाच घरांना ह्या योजनेचा काय लाभ आम्ही जर जीवनाला मुखत असेल तर या योजनेचा आमच्यासाठी काय फायदा आहे तुमचा पुढचं काय निर्णय काय राहणार पुढचा आमचा निर्णय आम्हाला काम बंद करायचं नाही आमच्या योजनेसाठी ते खोदार काम करण्यासाठी त्यांना दोन रुपये खर्च जादा आला तरी चालेल पण आम त्यांनी फायर थांबवली पाहिजे आणि त्याच्यासाठी वेगळ्या तरतूद केली पाहिजे किंवा त्याला पर्यायी मार्ग निवडला पाहिजे खोदकामासाठी जसं आपल्याला एखादं काम करण्यासाठी विरोध केला तर आपण त्यासाठी पर्यायी मार्ग काढतो असा त्यांनी पर्याय मार्ग काढला पाहिजे का जेणेकरून स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन आणि त्यांचे नुकसान होणार नाही या पद्धतीचा त्यांनी विचार केला पाहिजे आमचं म्हणणं एवढं एकच आहे ये आम्हालासुद्धा या पाण्याचा आनंद वाटतो का ही जलजीवन योजना ही चांगल्या पद्धतीची घर, -घर मध्ये घराघरामध्ये नळ पोहोचला पाहिजे अशी मोदी साहेबांची आ, योजना आहे आणि त्याला गुलाबराव पाटलांनी अनुमोदन दिलं आहे आणि हे सुद्धा आम्हाला एक आनंदाची बातमी वाटते का आपल्याला लांबून पाणी आणावं लागतं ते आता ही तळ झाल्यानंतर लवकरात लवकर आपण समाधानी होणार आहे पाण्याचा प्रश्न आपला मिटणार आहे हे जेवढं काम लवकर होईल तेवढा सुद्धा आम्हाला आनंद आहे पण आम्ही जर संपल्यानंतर आम्ही काय आनंद घेणार आहे हे घरं जर पडून गेले तर आम्ही या पाण्याचा काय आनंद घेऊ शकणार आहे तर आमचं एकच म्हणणं आहे का तिने तळ्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावा पूर्ण करून फक्त पर्यायी मार्ग अवलंबावा आणि स्थानिक लोकांना जो काही त्रास होतो आहे तो त्रास त्यांनी जाणून घ्यावा काय जतं जळतं त्यालाच कळतं ह्या दुःखाच्या जा वेदना ज्यांना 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 घरांची नुकसानी झाल्या त्यांनाच कळतात बाकीचे लोक खुशाल म्हणतात यांच्या घरांना काही झालेलं नाही त्यांना काय कळणार आहे आम्ही आम्ही रक्त जाळून थेंब थेंब रक्त जाळून आम्ही आत्तापर्यंत अख्ख्या आयुष्यामध्ये घर बांधलं आणि त्या अख्ख्या आयुष्यातल्या घराचा जर तुम्ही क्षणात उद्ध्वस्त करत असाल तर त्याचा आम्हाला या पाण्यासुद्धा काय फायदा आहे आम्ही कोणीही हे काम जे आहे ते बंद पाडलेलं नाही उलट काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आमची सर्वांचीच इच्छा आहे परंतु चंदापुरी गावचे सरपंच आणि स्वतःला तीन गावच्या पाणीपुरवठा योजनेच्या अध्यक्ष म्हणून वावरणाऱ्या भाऊराव राहणे यांनी आत्मदहन त्यांच्या चांनापुरी गावात करावं आमच्या झोळे गावात करू नये जर हे काम लवकरात लवकर सुरू झालं नाही तर आम्ही सर्व परिसरातील घरेला घराला तडे गेलेले नागरिक या जल जीवन योजनेच्या तलावातच आमरण उपोषण सुरू करू असा सज्जड इशारा या परिसरातील नागरिकांनी दिला आहे संगमनेर विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील तेव्हा नावनोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार